नवी मुंबईच्या उलवे भागामध्ये राहणाऱ्या सुरेंद्र पांडे या खासगी टॅक्सी चालकाची हत्या करून त्याची कार घेऊन गे। पळून गेलेल्या तरुणी आणि तिच्या प्रियकराला संगमनेर येथून अटक करण्यात आली आहे संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही संशयित आरोपींनी सरेंडर करत या घटनेची माहिती दिली आहे यावेळी सदरील प्रकरण उघडकीला आलेलं होतं उलवे पोलिसांनी सुरेंद्र पांडे याच्या घरात जाऊन पाणी केली असता त्याचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला उभे पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत रिया सरकल्याण आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे या दोघांना देखील अटक केली आहे सुरेंद्र पांडे यांनी रिया आणि तिच्या प्रियकराचे अश्लील व्हिडिओ चित्रित केले होते ज्या आधारे तो रियाकडे शरीर सुखाची मागणी करत होता यावरूनच वाद झाल्यानं घरातील हातोडीनं सुरेंद्र पांडे यांच्या डोक्यात आघात करत दोघांनी देखील सुरेंद्रची हत्या करून पळ काढल्याची माहिती या आरोपींनी चौकशीदरम्यान दिली आहे या प्रकरणी उल्वे पोलीस अधिक तपास करत आहे सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे ते आले त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे याचा दोन तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं काम चालू असतानाच चा। संगमनेर पोलीस ठाणे जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघजण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी दोन तारखेला ह्याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याचा डोक्यावर हातोडी मारून अ त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर पीआय रजानी आणि त्यांचा स्टाफ आ, या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि आतमधून वास येत होता मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकंपोज बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली मग एकदा त्याच तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने हे करत आहे दोन्ही आरोपी आहेत त्यांची वगैरे आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग ही सांगते की ती हरियाणाची आई वडिलांचं नाव तिने अजून रिवील केलेलं नाही आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे तो एलटी कंपनीमध्ये कामा कामाचा आहे आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोकेशन मध्ये रिवील होतील आणि या दोन्ही मध्ये संबंध काय होता कोणामध्ये आरोपी आहेत मित्र आणि मैत्रिणीचे संबंध होते आणखी काही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ ह्या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता या कारणास तो या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे पण याबाबत आपण तपासामध्ये व्हेरीफाय करून घेणार आहोत